अशी सांगतो तुम्हाला वाईट आहे वाई ते काही लोकांचे पैसे गुंतले म्हणून काही लोक वसुली करायला गेले वसुली करायला म्हणजे मागायला गेले तुमच्याकडे आम्ही पैसे गुंतवले पैसे आमचे द्या म्हणून एका कार्यकर्ते लॉटरीचा no. गुन्हा दाखल केला किडनॅपिंगचा गुन्हा दाखल no. केला म्हणजे भयान बघा ना ज्यांनी पैसे शेअर मार्केट मध्ये गुंतवले असे फक्त एकोणीस लोकचे एकोणीस लोकांना वाचवण्यासाठी काही लोकांवर ज्यांनी पैसे गुंतवले लोक पैसे मागायला गेले म्हणून त्यांच्या इतका वाईट प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे आता आपण एकदा सुरू हातात घेतलेला आहे ना विषय जर आता आपण हा विषय शेवटाला तरच याला पुढे तरी आळा बसणार जर आपल्यासारखे माणसे उठून गेल्या ना एवढं स्ट्रॉंग परत कुणी उभं राहणार नाही यांनी माझ्याकडे कॉम्प्रोमाइज तुम्हाला मी सांगितलं नाही इतक्या लोकांचे फोन आले मला तो वापर दिली पाच कोटी रुपये केलं जो दोन महिन्याला काहीतरी म्हणून आंदोलन नको बघा याचा अर्थ पाच कोटी रुपयाची वापर इकडून आले पैसे हे कशाचे पैसे ही इतक्या वाईट मार्गाने पैसे कमवले म्हणजे मनमानी चालू येतात याचं मनमानी चालू आहे रात्रीचं उदाहरण सांगतो श्रीगोंदा तालुक्यात ता आपला मुस्लिम समाजाचा एक नगरसेवक हो आहे आपला माझी नगरसेवक आहे त्याचा गायीचा गोठा आहे त्याच्या दुबत्या गाय आहेत काही लोकांच्या म्हणण्यावरती रेड केली आणि गोट सेल केला हो त्या डेअरीवाला आला म्हणला या दुधाच्या पावत्या आमच्याकडे दूध घालतो म्हणजे मुस्लिम समाजात लोकांनी दुधाचा धंदाच नाही करायचा का मी फोन केल्यानंतर सुद्धा तो लोक चावी ना मग मी त्याला जाऊ रात्री बारा वाजता म्हणलो आता मी शेतो चावी न्यायला आला मग चावी दिली तरी पण त्याने पाहना त्याच्यात काही कळ बिल्ड असतात ना कालोडी बिलोडी रात्री भरून नेल्या म्हणजे असा प्रकार वेगवेगळा मनमानी चालू आहे मनमानी पण नगर श्रीवंदा तालुक्यात दुसरी एक घटना सांगतो माझ्याकडे काल परवा एक जण आला की व्यापारी श्रीवंदा तालुक्यात त्याची एक चांगली बिल्डिंग त्यांनी काही काही लोकांशी यांची पार्टनर त्या बिल्डिंग समोर एक कुटुंब बसावलं आणि त्या कुटुंबाने काय सांगितलं त्या महिन्याने काय सांगितलं माझ्याकडून यांनी वीस हजार रुपये घेतले यांनी वीस हजार रुपये माझ्याकडून व्याजाने घेतले ज्याच्या बिल्डिंग आहे ज्याच्या प्रत्येक गाड्याला पंधरा हजार रुपये वाढले आणि त्याच्याबद्दल तक्रार करणारी एक विशिष्ट महिला त्या समोर गेली आणि माझ्या कुंभी हजार रुपये घेतले आणि पोलिसांनी त्या व्यापाऱ्याला फोन केला एक काम करा तिचे पैसे काय असेल ते अजून पैसे वाढून थोडे देऊन टाकून मिटून हो घेतो म्हणजे पोलिसांनी पार्टनरशिप केलेली बरं का घ्या काही लोकांशी पोलिसांची सुद्धा पार्टनरशिप आहे असे नाही अनेक वेगवेगळे धंदे त्यांचे म्हणजे राज रोजपणे खादकीवरती दरोडा घालतात म्हणजे आता त्या मग अशी सांगितलं की दिवसा ढावळ्या शटर उडणं ताबा घेतला अशा अनेक लोकांचे डायरेक्ट ताबे घेतात यांचं सगळं मनमानी चालू आहे त्यामुळे यांच्या निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपण उठणं योग्य नाही आता तुम्ही तुमची मी गोष्ट पाहिली आता आपण उद्या यांच्या खंडणीचा पाड उद्या त्या दुपारी वाचू आपण खंडणीचा पाढा हा आपण दुपारी वाचू तुमच्याकडे सगळे आकडेवारी तुम्ही पण घेतले आम्ही एक महिना झाले सगळे आकडेवारी घेतलो म्हणजे यांची जर वसुली जर तुम्हाला पाहिली ना वसुली जर यांची पाहिली सगळ्यांनी शॉकेबल होता तुमच्या डोक्यालाच मुंग्या त्या इतक्या मोठ्या पठाणी वसुली चालली आहे जिल्ह्यामध्ये मनमानी यांचं काय झालेलं आहे हा तालुका हा विभाग माझ्याकडं मग एका पोलिसांनी काय म्हणायचं वाळूचं कलेक्शन आहे ना तो पाच लाख रुपये देतो ना मी दहा लाख रुपये देतो माझ्या वाळूचं कलेक्शन द्या या अशी स्पर्धा चालू आहे यांची आणि त्या स्पर्धे काही लोकांचे तर जिल्ह्यात धंदे चालू आहे ना धंदे फक्त यांचे पोट भरण्यासाठी धंदे चालू आहे यांचे पोट तो करडी नावाचा कॉन्स्टेबल कुठल्या तालुक्यात कोण पी आय बसवायचं ते ठरवतो कुठल्या तालुक्यात कोण कॉन्स्टेबल पी आय बसवायचं ते ठरवतो एल सी पीला पी आय कोण बसवायचा ते ठरवितो अशा प्रकार जर आपल्या जिल्ह्यात जर चालू आहे हा जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे मुळे या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्याला याच्यातून आउटपुट झाल्याशिवाय म्हणजे त्या ज्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपल्याला उठायचं नाही पोलिसांकडे आज आपण वेगळ्या नजरेने पाहू राहिलो अजून पोलीस कर्मचारी रस्त्यावर युटी करतो बिचारा निस्वार्थी भावनेने काम करतो त्या पोलीस कर्मचाऱ्याकडे सुद्धा आपण वेगळ्या नजरेने पाहतो आणि त्या पोलीस कर्मचाऱ्याला जर तीन वर्ष पूर्ण झालं तीन असं काय पोलीस कर्मचारी आपल्याकडे आहेत का घरी आईवडील आजारी बायको आजारी आणि ते पोलीस कर्मचारी एस पीच्या घेऊन सांगतो माझी बदली करा सोयीच्या ठिकाणी बदली करा माझ्या आईवडिलांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागतं बायकोला हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं नावानीच सांगेन तुम्हाला त्यावेळेस एस पी त्याला नियम सांगतो की तुझे तीन वर्ष पूर्ण नाही झाले बदली नाही करता येणार मग एल सी बी विभाग म्हणजे दहा दहा बारा बारा वर्षी लोक काही ना त्या ठिकाणी नोकरीला आहे म्हणजे एवढा गंभीर हे सांगता हम करोशी कायदा या ठिकाणी चालू आहे चांगलं काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला त्याच्याबद्दल त्याला कधी मदत केली जात नाही असं पण या ठिकाणी चालतं येतं अहो पोलिसांचे दोन दोन प पाच पाच कोटी रुपयाचे बनले बहीण आहे या त्या बहिणीचा नवरा रिक्षा चालू होतो नव्वद लाख रुपयाचा प्लॉट घेतला संदीप राव उतर आहे नव्वद लाख रुपयाचा प्लॉट घेतलाय त्याचं हॉटेल आहे लॉजिक आहे आजूबाजूच्या हॉटेलवर दीड करून त्याचं हॉटेल हे असं मनमान चालू आहे त्यामुळे आपल्याला आता आउटपुट काढायचं मिळायचं नाही हेच या ठिकाणी सांगतो आणि तुम्ही मगाशी जे विनंती केली की आपल्याला आंदोलन करायचं पण उपोषण करायचं नाही रात्र उपोषण केल्याशिवाय हे लोक जागा घेणार नाही मी राहतो ना उपशी तुम्ही काय काळजी करता त्याच्या शिवाय ना आम्ही जेवढे रात्र तेवढे आम्ही उपशी माणसाला धोका नाही झाला पाहिजे हे आरमफोर धोका बिका नाही होत एवढा काय साहेब